ट्रॅक्टरच्या मॉडेलनुसार आपल्याला ह्या रोटावेटरचे स्पर गिअर चेंज करून RPM ट्रॅक्टरसोबत मॅच करून द्यावं लागतं. त्यासाठी इथं आपल्याला एक क्लस्टर दिलेला आहे. रोटावेटरचा RPM आपण वाढवण्यासाठी याच्यामध्ये दोन गिअर पेअर दिलेले आहेत, 17-21 आणि 21-17. ऑइल लेवल किती आहे काय नाही चेक करण्यासाठी आपल्याला एक लेवल गिअर दिलेला आहे, ॲडजस्टेबल होल दिलेला आहे. हा गिअर पॉवर ट्रान्समिट करतो आयडलर गिअरला. प्रत्येक मातीसाठी सक्षम असा ब्लेड आहे. हा आहे आपला महिंद्राचा महावेटर रोटावेटर. रोटावेटरची काळजी कसं घ्यायची आहे ते आपल्याला बघायचं आहे. रोटावेटरमध्ये हा गिअर बॉक्स हाऊसिंग आहे. या गिअर बॉक्स हाऊसिंगमध्ये ऑइलचे लेवल किती आहे आणि ऑइलचं डेन्सिटी किती चांगली आहे काय नाही हे बघण्यासाठी हा एक आपल्याला इथं ऑइल गेज दिलेला आहे. तर हा आपल्याला ऑइल गेज काढायचा आहे आणि रोटावेटरमध्ये ऑइल लेवल किती आहे काय नाही चेक करण्यासाठी आपल्याला एक लेवल गेज दिलेला आहे. त्या गेजमध्ये इथं एक मिनिमम आणि मॅक्झिमम असं दोन गेज दिलेले आहेत. तर ऑइल त्याच्या रोटावेटरमध्ये असण्यासाठी इथं मॅक्झिमम लेवलला ऑइल पाहिजे आपल्याला. तर कधीही आपल्याला रोटावेटरमध्ये ऑइल टाकताना ते ऑइल मॅक्झिमम गेजबद्दल ऑइल यायला पाहिजे, एवढं आपल्याला ऑइल याच्यामध्ये टॉपअप केलं पाहिजे. या गिअर बॉक्स हाऊसिंगमध्ये RPM change करण्यासाठी दोन गिअर दिलेले आहेत, 17-21 आणि 21-17. हे दोन गिअर आपल्याला अल्टर करून माती बारीक करण्यासाठी आपल्याला गिअर चेंज करून रोटावेटरचा RPM आपण वाढवण्यासाठी याच्यामध्ये दोन गिअर पेअर दिलेले आहेत. ट्रॅक्टरच्या मॉडेलनुसार आपल्याला ह्या रोटावेटरचे स्पर गिअर चेंज करून RPM ट्रॅक्टरसोबत मॅच करून द्यावं लागते. ठीक आहे. तर RPM ट्रॅक्टरसोबत मॅच करण्यासाठी इथं दिलेलं आहे, तिथं स्पर गिअर कितीचा गिअर पेअर वापरून आपल्याला ट्रॅक्टरसोबत RPMचं मॅच करायचं आहे. त्यासाठी इथं आपल्याला एक क्लस्टर दिलेला आहे. त्या क्लस्टरवरती गिअर पेअर कुठला सेट वापरायचा ते दिलेलं आहे. बोनेटला लेवलिंग ठेवण्यासाठी इथे लेवलिंगसाठी हे ॲडजस्टेबल होल दिलेले आहेत. हे ॲडजस्टेबल होलचा उपयोग करून आपण बोनेट लेवलिंग करू शकतो. हा आपला रोटावेटर गिअर ड्राईव्ह रोटावेटर आहे. याच्यामध्ये पॉवर ट्रान्समिट करण्यासाठी गिअरचा उपयोग करून आपण पॉवर ट्रान्समिट करतो. हा ड्राईव्ह गिअर आहे, हा आयडलर गिअर आणि इथं खाली हा ड्रिवन गिअर आहे. तर रोटावेटर फिरण्यासाठी इकडून पॉवर ह्या गिअर आलेला आहे. हा गिअर पॉवर ट्रान्समिट करतो आयडलर गिअरला, आयडलर गिअर पॉवर ट्रान्समिट करतो या ड्रिवन गिअरला आणि ड्रिवन गिअर आपल्या ब्लेड होल्डर शाफ्टसोबत अटॅच आहे. ज्यावेळेस ड्रिवन गिअर फिरतो त्यावेळेस आपला ब्लेड होल्डर शाफ्ट फिरतो आणि पल्वरायझेशन मातीमध्ये पल्वरायझेशन करायला सुरुवात होते. हा 30 ब्लेडचा रोटावेटर आहे. आमच्याकडे अजून दोन मॉडेलचे रोटावेटर आहेत. 36 ब्लेडचा एक रोटावेटर आहे आणि 42 ब्लेडचा रोटावेटर आहे. प्रत्येक कंडिशनच्या मातीसाठी आम्ही बनवतो boron steel powder coated blade. हा प्रत्येक मातीसाठी सक्षम असा ब्लेड आहे.
हा प्रोपेलर शाफ्ट आहे. ट्रॅक्टरमधून पॉवर रोटावेटरमध्ये ट्रान्समिट करण्यासाठी हा प्रोपेलर शाफ्ट असतो. आणि ही बाजू हा शेअर बोल्ट आहे. हा शेअर बोल्टची बाजू हा इम्प्लिमेंटकडे म्हणजे रोटावेटरकडे असायला हवी आणि ही बाजू ट्रॅक्टरकडे असायला हवी. या साईडची ही क्विक रिलीज पिन दाबून इकडे आपण लॉक करतो. आपल्या रोटावेटरमध्ये अगोदर आपण असे टॉप मास्ट देत होतो. आता या ठिकाणी आपण मॉडिफाय करून heavy duty wide top mast देत आहोत. रोटावेटर चालवण्यासाठी हा PTO liver आहे. हा PTO liver आपण एंगेज करून रोटावेटर चालू करतो.